आपल्याकडे खूप साड्या असून पण आपण खूप साड्या अशा घेत असतो ज्या नवीन डिझाईन आल्या की आपण लगेचच साड्या घेतो आणि त्या साड्यांचे ब्लाऊज शिवणं आपल्याला जमत नाही. तर आज मी तुमच्यासाठी असे एक ब्लाऊज घेऊन आले आहे, ते तुम्ही सात साड्यांवर घालू शकतात. तर ते ब्लाऊज आहे व्हाईट कलरमध्ये. हे ब्लाऊज तुमच्या सात साड्यांवर मॅच होतं. तर त्या साड्या कोणत्या आहेत ते आज आपण बघूयात. पहिली साडी आहे ती म्हणजेच हिरव्या रंगाची साडी तुम्ही व्हाईट कलरच्या ब्लाऊजवर घालू शकतात. हे खूप सुंदर वाटतं आणि तुम्हाला जर डार्क थोडे कलर पाहिजे असतील तर तुम्ही छान व्हाईट कलरमध्ये ब्लाऊज घाला, हे बघायला चांगलं वाटतं आणि एक आकर्षक लुक येतं. त्यासोबत तुम्ही याच्यामध्ये प्लेन ब्लाऊजसुद्धा घालू शकतात किंवा डिझाईनमध्ये ब्लाऊज पण घातलं ते पण चालतं. तुम्ही बांधणीच्या साड्या, कॉटनच्या साड्या या ब्लाऊजवर घालू शकतात आणि अनेक अशा व्हरायटीमध्ये आता तयार ब्लाऊजसुद्धा आहेत, ते देखील तुम्ही घालू शकतात. लाल कलरच्या साडीवर देखील तुम्ही व्हाईट ब्लाऊज घालू शकतात. हे पण खूप छान कॉम्बिनेशन दिसतं. तुमची साडी प्रिंटमध्ये असेल किंवा प्लेनमध्ये असेल तरी हे ब्लाऊज या कलरमध्ये खूप छान दिसतं. कॉटनच्या साडीमध्ये देखील तुम्ही छान स्लीवलेस ब्लाऊज घालू शकतात किंवा तुम्हाला मॉडेल लुक पाहिजे असेल तर तुम्ही या पद्धतीने देखील ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. याच्यामुळे तुमचं लुक अधिक मॉडेल दिसतं आणि तुमचं ब्लाऊज देखील खूप छान स्टायलिश दिसतं. त्यासाठी तुम्ही असे ब्लाऊजसुद्धा शिवून घेऊ शकतात. ब्ल्यू रंगाच्या साडीवर व्हाईट ब्लाऊज खूप छान दिसतं. हे ब्लाऊज तुम्हाला माहितीच आहे ब्ल्यू कलरवर किती शोभून दिसतं. आपण काही वेळेला ब्ल्यू कलरचं जर शर्ट असेल किंवा टॉप असेल त्याच्यावर आपण व्हाईट लेगिन्स किंवा जीन्स घालत असतो. त्याप्रमाणे ब्लाउजाचं सुद्धा तसंच आहे. तुम्ही व्हाईट ब्लाऊज देखील घालू शकतात आणि प्लेन असो कॉटनमध्ये असो कोणत्याही साडीवर हे मॅच होणारं ब्लाऊज आहे. म्हणून तुम्ही प्रत्येक साडीचं ब्लाऊज न शिवता तुम्ही व्हाईट कलरचं ब्लाऊजही साड्यांवर कॉम्बिनेशनमध्ये घालू शकता. काळ्या रंगाच्या साडीवर देखील व्हाईट ब्लाऊज घालू शकतात. हे खूप मॉडल लुक वाटतं. तुम्हाला जर खूप जास्त मॉडेल दिसायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने ब्लाऊज शिवून घेऊ शकतात. प्लेन साड्यांवर हे ब्लाऊज खूप छान दिसतं, म्हणून तुम्ही प्लेन साडी घ्या आणि त्यावर अशा पद्धतीने ब्लाऊज शिवा. काठसुद्धा असेल ते देखील छान दिसतात. त्याचप्रमाणे स्लीवलेस पण ब्लाऊज असेल ते पण खूप आकर्षक वाटतं. त्यासोबत तुम्ही छान ज्वेलरी घाला. गुलाबी रंगाच्या साडीवर सुद्धा व्हाईट ब्लाऊज हे खूप उठून दिसतं. तुम्ही बाकी साड्या बघत असाल त्यावर सुद्धा तुम्हाला व्हाईट ब्लाऊज हे बघायलाच मिळतं. तर अशा पद्धतीने देखील तुम्ही ऑर्गेन्झा नेटमध्ये सुद्धा या साड्यांमध्ये तुम्ही व्हाईट ब्लाऊज हे घालू शकतात. व्हाईट आणि पिंक हे कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. त्याप्रमाणे तुम्ही गुलाबी कलर हा थोडा डस्की घेऊ शकतात किंवा डार्कमध्ये देखील घेऊ शकतात.
प्रिंटमध्ये साडी असेल ती देखील ह्या ब्लाऊजवर खूप सुंदर आणि आकर्षक लुक देते. त्यासोबत मरून कलरच्या साडीवर देखील तुम्ही व्हाईट ब्लाऊज हे घालू शकतात. हे कलर कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. मरून कलर हा डार्क कलर आहे, त्यामुळे त्याच्यावर व्हाईट ब्लाऊज हे अधिक उठून दिसतं आणि मरून कलर हा थोडा शायनी कलर असतो, त्यामुळे तुम्ही बिंदास हे ब्लाऊज वेअर करू शकतात. आणि व्हाईट कलरच्या साडीवर सुद्धा तुम्ही व्हाईट ब्लाऊज वेअर करू शकतात, पण ते थोडं तुम्हाला डिझाईनमध्ये बनवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे अधिक आकर्षक दिसेल. आणि तुमची व्हाईट साडी नेटमध्ये असेल किंवा प्रिंटमध्ये असेल त्यावर तुम्ही नवनवीन पद्धतीचे ह्या टाईपमध्ये ब्लाऊज शिवून घ्या, तुमच्या साडीला एक नवीन लूक नक्कीच येईल. ह्या ब्लाउजांच्या काही डिझाईनी आहेत ज्या तुम्ही प्लेन साडी, कॉटन साडी, नेटच्या साडीवर घालू शकतात. हे ब्लाऊज जर तुम्हाला शिवून घ्यायचे नसतील तर तुम्हाला हे ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत. तर हे ब्लाऊज तुम्ही ॲमेझॉनलासुद्धा चेक करू शकतात. हे ब्लाउजांची किंमत तीनशे चारशेपासून चालू होतात, पण खूप हटके हे ब्लाऊज दिसतात, त्यासाठी तुमचं लुक खूप आकर्षक दिसण्यास नक्की मदत होईल. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. ज्यांना हा व्हिडिओ आवडेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघण्यासाठी मनापासून आभार.